नमस्कार. ॲडमिशन प्रक्रियेसंबंधी महत्त्वाच्या पाच बाबींवर चर्चा करू. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. सगळ्यात शेवटी ॲडमिशन प्रक्रिया संपल्याच्या नंतर आपल्याला काही पश्चाताप व्हायला नको. सर्वात महत्त्वाचा विषय येतो, सगळेच जण सांगतात की डॉक्युमेंट्स व्यवस्थित पाहिजे, पण डॉक्युमेंट्समध्ये नेमकं कॉलेजवाले काय चेक करतात, तर हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. आता आपल्या जिजाऊ अकॅडमीला जे जॉईन मेंबर आहेत, मुलं आहेत, तर त्यांना एक वेगळे व्हिडिओ शेअर करण्यात आलेले आहे. तर त्यांनी ते जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये कोणतीच अडचण येणार नाही. पण आता पब्लिकली सांगतोय काही महत्त्वाच्या गोष्टी की ज्या आपण बघितल्याच पाहिजे. या ठिकाणी आता हे ओपन, EWS हे सगळे जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे, तर ही तुम्हाला इथं दिसते. यामध्ये तुम्ही काय करा की तुमची जी फाईल आहे तर ती थोडी अपडेट ठेवा. पहिला महत्त्वाचा विषय येतो की तुमचे स्कूल डॉक्युमेंट्स वेगळे लावा, तुमचे तहसीलमधून मिळणारे वेगळे लावा आणि अदर डॉक्युमेंट्स, तुमचा आयडेंटिटी कार्ड असेल, नीटचा स्कोअर कार्ड असेल, तर हे वेगळं लावा. आणि या सर्वांमध्ये तुम्हाला महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत तर त्या चेक करत घ्यायच्या, जशा की तुमच्या नावाचे जे स्पेलिंग आहेत तर ते स्पेलिंग चेक करा आणि सोबतच तुमच्या ज्या जन्मतारखा आहे तर त्या चेक करा. या दोन गोष्टी आवर्जून तुम्ही चेक करा, कारण बऱ्याच पालकांच्या सोबत असं होतं की 5-10 वर्षापासून डॉक्युमेंट्स फाईलला आहे, पण आता जेव्हा उघडलं तर तेव्हा समजलं की संदीपचा स्पेलिंग एका ठिकाणी आय आलेलं आहे आणि एका ठिकाणी डबल ई झालेलं आहे. तर असं आपल्यासोबत काही आहे का? याला पण वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात, सोल्युशन असतात. पण आता सध्या ह्या गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजे, जेणेकरून कॉलेजवाले आपली ऍडमिशन जी आहे तर ती कॅन्सल करणार नाही, कारण या गोष्टीमुळे सुद्धा ऍडमिशन कॅन्सल होऊ शकते. नंबर 2चा पॉईंट मी डिस्कस करतोय आणि खूप महत्वाचा आहे. आता महत्वाचं आहे की समजा आपल्याला MBBSच करायचं तर MBBSच होईल. तुमचा स्कोअर जस्ट क्वालिफाय जरी असला तरी सुद्धा MBBSच होईल. तुम्हाला रिपीट नाही करायचं, पण MBBSच करायचं, जस्ट क्वालिफाय होईल. पण यासाठी तुम्हाला तुमचं जे बजेट आहे तर ते बजेट नेमकं किती आहे तर हे थोडं चर्चेला घ्यावं लागेल. तुम्हाला जस्ट क्वालिफायवर MBBS करायचं, तुमचं बजेट 40-45 लाखाचं आहे, नाही होणार. तुमचा स्कोअर जर MBBSच्या Cutoff मध्ये बसत नसेल, सर आता Cutoff किती येईल? थोडं थांबा, SML list generate होऊ द्या. ज्यावेळेस महाराष्ट्राचा SML येईल, महाराष्ट्राचे टोटल स्टुडंट समजतील, तर त्यावेळेस करेक्ट आपण प्रत्येक कोर्सचा MBBSचा Cutoff 2-3 मार्कांना कमी जास्त होईल असा काढू शकतो. आज रोजी त्या Cutoff विषयावर बोलून फायदा नाही, पण एक टेंटेटिव्ह आयडिया आपल्याला आलेली आहे की 200 मार्काला, 250 मार्काला, 350 मार्काला MBBS नाही होणार. मग अशा वेळेस आपलं जे बजेट आहे तर ते बजेटची मानसिकता बनवा. तुम्हाला जर MBBS करायचं असेल, तुम्ही जर Cutoff मध्ये बसत नसाल तर तुमचं जे बजेट आहे तर ते बजेट 1 CRच्या वरच महाराष्ट्रामध्ये जातं, यापेक्षा कमी येणारच नाही. मग आता सर आमचं बजेट जे आहे तर ते 10-15 लाख पर इयरचंच आहे, डायरेक्ट 1 CRचं नाही का? नाही तर मग आम्ही 20 लाख पर इयर, 22 लाख पर इयर असे देऊ शकतो 1 CR पर्यंत. तर त्याला पण पर्याय उपलब्ध असतात, त्या गोष्टी आपण पुढे डिस्कस करतोय. आता दुसरा विषय असा की सर आम्हाला BDS करायचं आणि BDS बद्दल जास्त काही व्हिडिओज युट्यूबला उपलब्ध नाही. बघा, तुमचं BDSचं स्वप्न हे जस्ट क्वालिफाय मार्क्सवर पण पूर्ण होऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी तुमची तयारी जर तुम्ही 4,25,000ची जर का ठेवली एका वर्षाची कॉलेज फीजची, तर तुमची ऍडमिशन अलॉटमेंट 10 लाख, 11 लाख ऑल इंडिया रँक असताना सुद्धा होऊ शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं, कसा प्लॅन करायचा हे आपण पुढे डिस्कस करतोय. यासाठी वेगळं Counselling करावं लागतं BDS साठी. तुमचं जर स्टेट सोडायची तयारी असेल तर तुमचं 2 लाख पर इयर मध्ये पण BDS होऊ शकतं. स्कॉलरशिप मिळत नाही, इथं सुद्धा नाही मिळणार, इथं सुद्धा नाही मिळणार. तर त्यामुळं नीटचा स्कोअर, आपलं बजेट, आपल्याला मिळणारी स्कॉलरशिप या सर्वांचा विचार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आता समजा आपल्याला नंबर तिसरा जो कोर्स आहे तर तो BMSच करायचा, रिपीट पण नाही ऑप्शन सर, पण BMS मिळालंच पाहिजे. 280 मार्काच्या आतमध्ये जर असाल, SC ST सोडून इतर कॅटेगरीमध्ये असाल, 280 मार्काच्या आतमध्ये असाल तर एक बॅकअप प्लॅन तयार ठेवा. MP BMS registration document verification, कर्नाटकचं BMS document verification, किमान एखादं स्टेट हाताशी ठेवा, जेणेकरून महाराष्ट्राचा एखादा राऊंड बघितला, Cutoff जर वाढायला लागला तर आपण त्या स्टेटमध्ये जाऊ शकतो. आमचं MPचं BMS, कर्नाटकचं BMS join करणं सध्या सुरू आहे. लिमिटेड सीट्स आहेत, लवकर फुल होतील. आता सध्या ऑफिसला व्हिजिट करू नका, महाराष्ट्राच्या ऑफिसला येऊन रजिस्ट्रेशन पूर्ण क्लोज केलेलं आहे, एकही सीट बाकी नाही. तर त्यामुळे ऑफिसला येऊच नका. MP BMS online काही सीट्स बाकी आहे महाराष्ट्राच्या, जॉईन करू शकता. आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये काही जास्त फरक नसतो. आता जर तुमचं बजेट BMSचं जर 2 ते 2.5 लाख पर इयर असेल तर नक्कीच तुम्ही आउट ऑफ स्टेटचा विचार करा, तुमचं ऍडमिशन होऊ शकते. आता बघा, मेडिकलला तुम्ही ऍडमिशन घेताय, मेडिकल कोर्सला तुमचं बजेट जर 40 आणि 45 आणि 60 हजार असेल वर्षाचं, तर हे जे कोर्सेस आहे तर हे एवढ्या स्वस्तात होणारे नाही. तुम्ही साधं BHMS जरी करायचं ठरवलं, तुम्ही कॅटेगरीमध्ये जरी असाल तरी तुमचं 1.5-2 लाखाचं वर्षाचं बजेट पाहिजे. तुमचा स्कोअर चांगला जरी असेल तरी तुम्हाला साधं BMS जरी BHMS जरी करायचं असेल, फिजिओथेरपी जरी करायचं असेल तरी तुम्हाला हॉस्टेल मेसला तर खर्च लागणारच आहे आणि एवढी तेवढी डेव्हलपमेंट फी कॉलेजवाले घेतात. तर त्यामुळे 1.5 लाखाची तयारी तरी मिनिमम पाहिजे, तरच या बाबींचा विचार करा, तसा विचार करू नका. मी BHMS बद्दल बोललोय. 4 नंबरचा पॉईंट, BHMSचा अलॉटमेंट सुद्धा आपण क्वालिफाय मार्क्सवर घेऊ शकतो. तयारी लागते ती वेगळ्या Counselling ची, तर ते आपण पुढे डिस्कस करतोय. आता बघा, पुढचा आणि अत्यंत महत्वाचा पॉईंट सगळ्यांसाठी महत्वाचा आहे की आपला ऍडमिशनचा प्लॅन कसा असावा. आता समजा आपण एक विचार केला की आपल्याला MBBS करायचं, मग आता ऍडमिशन प्लॅन कसा असावा, तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही तुमचं बजेट अगोदर ठरवा आणि नंतर मग आम्हाला सांगा की सर आमचं बजेट असं आहे. आता सपोज तुमचं बजेट हे 10 लाख 12 लाख पर इयरचं आहे, तर तुम्ही UP MBBS try करा. 200-250 मार्क असतील तरी सुद्धा ट्राय करा. माझं एक मत आहे, तुम्ही क्वालिफाय जरी असाल तरी एक फॉर्म भरून ठेवा.
कारण काय, युपीचा रजिस्ट्रेशन किती होतात पहिल्या राऊंडला यावर त्याचा Cutoff अवलंबून आहे. तर त्यामुळे तुमची तयारी असेल तुम्ही युपीचा प्लॅन बनवा. साधारण 12 लाख पर इयर पासून युपीचे कॉलेजेस स्टार्ट होतात, 15 लाख पर इयर पर्यंत जातात. यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड होणार नाही, तो खर्च तुम्हाला वेगळा द्यावा लागेल. समजा 12 लाख पर इयर वाला कॉलेज आपल्याला मिळालं तर वरती तुम्हाला सहज 3 लाख रुपये लागतात. तर 15 लाख पर इयर 4.5 वर्षाचे पैसे द्यावे लागतात. टोटल तयारी 70 ते 72 लाखापर्यंत पाहिजे तरच युपी एमबीबीएसचा विचार करा. सर माझं बजेट 30-35 लाख आहे, एमबीबीएस करायचं होणारच नाही, कोणीच नाही करून देणार. अब्रॉड हा पर्याय आहे, पण महाराष्ट्रामध्ये विनाकारण फसू नका. एवढ्या कमी पैशात एमबीबीएस होत नाही. जर स्कोअर कमी असेल तर Cutoff मध्ये बसत असाल महाराष्ट्रामध्ये तर होऊ शकतं. आता यानंतर नंबर 2, बीडीएस किंवा बीएमएस करायचं. बीडीएसचं मी तुम्हाला सांगितलं, पण बीएमएस साठी तुम्ही प्लॅन कसा बनवायचा, तर तुम्हाला महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन तर करायचंच, पण सोबत एका स्टेटचं Counselling जॉईन करायचं कुठेतरी. आमच्याकडेच करा असं नाही, कुठेतरी जॉईन करा. कर्नाटकचं Counselling किंवा एमपीचं Counselling, एमपी बीएमएस किंवा कर्नाटक बीएमएस, दोन्हीपैकी एक Counselling कुठेतरी जॉईन रजिस्ट्रेशन करून ठेवा, ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून आपलं वर्ष वाया जाणार नाही. आता यानंतर पुढचा जो BHMS चा वगैरे विषय येतो तर ते ऑल इंडियामधून BHMS चे अलॉटमेंट होतात. तुम्हाला जर समजा ते करायचं असेल तर नक्की जर तुम्ही जॉईन असाल जिजाऊ अकॅडमीला तर आपल्या ग्रुप ऍडमिनला एक मेसेज करा, तो प्लॅन मी तुम्हाला सांगतो. आता बघा, ऍडमिशननुसार कोणतं Counselling करावं. आता आपल्याला ऍडमिशनचा प्लॅन आपला ठरलेला आहे की MBBSच करायचं, मग Counselling कोणतं करायचं. आता पालकांची एक मानसिकता आहे की सर महाराष्ट्राचंच Counselling करू, हे सगळे प्लॅन जे आहेत तर हे महाराष्ट्र काउन्सिलिंगचेच करू. तुमचं MBBSचं स्वप्न जर असेल आणि महाराष्ट्राचाच जर प्लॅन असेल तर महाराष्ट्र Counselling मध्ये तुम्हाला IQ शिवाय पर्याय नाही. तुमचा स्कोअर जर कमी असेल तर मॅनेजमेंट कोटा 1 ते 1.5 लाखाची, 1.5 कोटीची तयारी ठेवा, लाखाची नाही. आता जर समजा तुम्हाला महाराष्ट्र सोडायचा असेल MBBS साठी तर तुम्ही डीम्ड कॉलेजेस महाराष्ट्रामधले पण ट्राय करता येतील आणि सोबत UP MBBS मी वारंवार तेच सांगतोय, कारण इथं तुम्हाला सीट बुकिंग वगैरे अगोदर हा प्रकारच होणार नाही. अलॉटमेंट होईल आणि अलॉटमेंटनुसार आपल्याला मिळणारं कॉलेज जॉईन करायला जावं लागेल. म्हणजे 0% फसवणूक काहीच नाही होणार. अगोदर कोणालाही एकही रुपया द्यायचं काम नाही UP MBBS साठी. आता नंबर 2, समजा आपल्याला BMS plan करायचं, मी तुम्हाला सांगितलं की आता Counselling नेमकं कसं करावं. आता बरेच पालक काय करतात की सर मग UP तर Counselling करायचं, आम्ही ऑल इंडियाचं Counselling करतो, होऊन जातं. UPचं त्या स्टेटचं Counselling करावं लागतं, BMS करायचं MP मध्ये त्या स्टेटचं Counselling करावं लागतं. जसं आपलं महाराष्ट्राचं Counselling आहे तसं वेगवेगळ्या स्टेटचं Counselling वेगवेगळ्या शेड्यूलला चालतं, त्यावर लक्ष ठेवावं लागतं, त्याच्या नियमांची माहिती आपल्याला पाहिजे. तुम्हाला जर ती माहिती असेल तर तुम्ही कुठंच जॉईन नाही झाले तरी सुद्धा चालतं, पण एक चूक तुमचं पूर्ण रिपीटवर तुम्हाला आणू शकते, एवढं लक्षात घ्या. तर त्यामुळे एखाद्या Counselling सेंटरवर जॉईन व्हा असं माझं म्हणणं आहे. आता यानंतर पुढचं काही हिडन बाबी की ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, महत्वाच्या आहे.
सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशनचा प्लॅन करणार आहात, मग तो डीम्ड युनिव्हर्सिटीवाला असेल, महाराष्ट्र स्टेट कोटावाला असेल का अदर स्टेटवाला असेल, सगळ्यात महत्त्वाचं आहे की सत्य स्वीकारा की आपल्याला हा कोर्स मिळेल का. विनाकारण आपले 334 मार्क आहे आणि आपण गव्हर्नमेंट MBBS चे मेसेज करतोय समोरच्याला की सर, मला गव्हर्नमेंट MBBS मिळेल का? म्हणजे हसू येण्यासारखा विषय हा की सर, आमची कॅटेगरी OBC आहे, 334 मार्क्स आहे माझ्या कन्येला आणि गव्हर्नमेंट MBBS मिळेल का? तर हा प्रश्न स्वतःला पण थोडा विचारा की 450 आणि 500 मार्कावाले सोडतील का MBBS आपल्यासाठी? तर हे पण महत्वाचं आहे. तुम्ही पालक आहात, ठीक आहे, पण सत्य स्वीकारा, बऱ्याच गोष्टीचा फायदा इतर लोक घेऊ शकतात. तर त्यामुळं पहिला विषय की तुम्ही स्वतःला पटवून द्या की आपला स्कोअर हा आपल्याला पाहिजे असलेल्या ड्रीम कॉलेजपर्यंत आपल्याला पोहोचवतोय का. तर हे इतर बाबीमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. आता यानंतर यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही ऍडमिशनचा प्लॅन करता, तर त्यावेळेस Counselling जी आहे तर ती प्रॉपर व्हायला पाहिजे. आता कोणतीही Counselling जॉईन करा, पण ती प्रॉपर कशी की त्याच्या नियमांची माहिती त्या समोरच्या व्यक्तीला असायला पाहिजे. तुमची एक चूक तुमचं सगळं डिपॉझिट जप्त करून जाऊ शकते. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी तुम्ही 50,000 डिपॉझिट दिलं ऑनलाईन किंवा मग 2 लाख डिपॉझिट दिलं गव्हर्नमेंटचं आणि त्या व्यक्तीला जर का त्या Counselling ची आयडिया नसेल तर 2 लाख जप्त होऊ शकतात. बऱ्याचशा गोष्टी मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी घडलेल्या आहेत. लोक OTP वगैरे शेअर करतात, पैसे अकाउंटमधून कट होतात. तर ह्या अशा गोष्टी होऊ देऊ नका. यानंतर पुढचा एक विषय येतो अत्यंत महत्वाचा. ज्यावेळेस आपण आउट ऑफ स्टेट ऍडमिशन करतो, ओके, आउट ऑफ स्टेट, मग आता समजा आपण MP मध्ये गेलो किंवा आपण UP मध्ये गेलो किंवा मग आपण कर्नाटकचं केलं Counselling किंवा तमिळनाडूमध्ये गेलो आपण, तर होतं काय की नंतर शेवटी शेवटी जर महाराष्ट्रामध्ये सीट्स वॅकंट राहायला लागल्या तर मुलं काय करतात की सर, मग आम्हाला MP cancel करायचं, आता महाराष्ट्रात यायचं. तर त्या दिवशी ती गोष्ट होणं शक्य नसते. अगोदर तुमचा निर्णय फायनल करा. जर तुम्हाला आउट ऑफ स्टेट जायचं असेल, महाराष्ट्राचा जर Cutoff कमी आला, त्यावेळेस जर ती डेट असेल सोडण्याची त्या स्टेटची, तर तुम्ही सोडू शकता. पण जर ती डेट जर निघून गेली तर तुम्ही माघार घेऊ शकत नाही त्या स्टेटमधून. तुम्ही सगळे जरी पैसे त्यांना पे केले 4.5 वर्षाचे, तरी सुद्धा तुमचं कठीण होऊन जातं वापस येणं. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून नंतर निर्णय घ्या. आज आपण थांबूया. Okay, bye.